प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. घर का भेदी लंका ढाय ही म्हण आपल्या सर्वांना माहीत आहे आणि दुर्दैवाने ही म्हण आमच्या आंबेडकरी मुवमेंटला लागू होते. होय, आमच्या आंबेडकरी मुवमेंटला एक अभिशाप लाभलेला आहे. फुटीरतेचा शाप तर आम्हाला आहेच आहे, फाटाफूट आमच्यामध्ये होतेच होते, परंतु आमच्यामध्ये दलालसुद्धा जन्माला येत आहे, गद्दार जन्माला येत आहे, किंबहुना त्यांना जन्माला घालण्यात येत आहे. कारण स्वाभिमानी आंबेडकरी मुवमेंट ही खऱ्या अर्थानं लढवय्या भीमसैनिकांची आहे. त्याच्यामध्ये गद्दार, दलाल पैदा होणं शक्य नाही, परंतु कृत्रिमरित्या अनवरस पद्धतीनं हे दलाल जन्माला घालण्यात येत आहे. दीड दमडीच्या लालचेपोटी गद्दार ठिकठिकाणी गद्दारी करत आहे. जागोजागी असे रावण, बिभीषण तयार केल्या जाते. जिथं जिथं आंबेडकरी मुवमेंट सशक्त आहे, जिथं जिथं आंबेडकरी मुवमेंट सशक्त आहे, ताकदवान आहे, त्या त्या ठिकाणी कोणता ना कोणता रावण उभा केला जात आहे, कोणता ना कोणता बिभीषण उभे केले जात आहे. आणि या रावणांना, बिभीषणांना योग्य तो खुराक, सगळ्या पद्धतीची रसद पुरवल्या जात आहे. वेळ प्रसंगी त्यांना निवडून सुद्धा आणत आहे आणि निवडून आणून त्यांना निवडणुकीमध्ये निवडून आणून आमचा काट्यानं काटा काढत आहे. बांधवांनो, गाफील राहू नका. काल परवा ही तुम्ही माझ्या बाजूला फक्त जी पोस्ट बघताय, ही पोस्ट जयदीप कवाडे यांच्या नावानं फिरते. अर्थात ती खरी आहे खोटी आहे त्यात मला पडणं नाही. कदाचित ती पोस्ट फेकही असू शकते. आणि त्या संदर्भात जयदीप कवाडे यांनी स्वतः लाईव्ह येऊन ह्या गोष्टीचं खंडन केलं आहे. अर्थात आग लागल्याशिवाय धूर निघत नाही. लाईव्हमध्ये जयदीप म्हणतात, हा फोटो कोणीतरी म्हणजे ते बॅनर कोणीतरी एडिट केले आणि ते माझ्या कोणत्याही अकाउंटवरती बघा, त्या पद्धतीचं बॅनर तुम्हाला भेटणार नाही. मी माझ्या बॅनर बनवणाऱ्या टीमला विचारलं, टीमनं सांगितलं नाही आम्ही टाकलं नाही, आम्हाला माहीतच नाही कोणी टाकलंय. अरे वा, त्यांनी टाकलं नाही, यांनी टाकलं नाही, मी टाकलंय कोणी, कोणी एडिट केलंय. म्हणून म्हटलं आग लागल्याशिवाय धूर निघत नाही. जोगेंद्रजी कवाडे यांनी जो लॉंग मार्च काढला होता त्याबद्दल आजही समाजात त्यांच्याबद्दल एक आदराची भावना आहे, होती. त्यावेळेला राजाभाऊ ढाले यांनी त्या लॉंग मार्चला रॉंग मार्च म्हटलं होतं. हा रॉंग मार्च आहे. दुर्दैवानं राजाभाऊ ढाले यांचे ते शब्द खरे ठरले. जोगेंद्रजी कवाडे यांचे राजकारण हाजी मस्तान यांच्यापासून तर आज तागायत एका रॉंग पद्धतीनं सुरू आहे. त्यांचे राजकारण गलत दिशेनं सुरू आहे याची खंत आम्हाला आहे. तरीसुद्धा एक लॉंग मार्चचे प्रणेते म्हणून समाजानं त्यांना भरभरून दिलं. काही त्यांच्या मुलाच्या नावानं जे बॅनर व्हायरल झालं त्यावरती जनतेनं, आंबेडकरी जनतेनं अत्यंत संतापजनक कमेंट केलेलं आहे. चिडलेले, जनता चिडलेली आहे, भयंकर चिडलेली आहे आणि त्या चिडीतून त्यांनी त्या कमेंट केलेल्या आहे. त्या कमेंटमध्ये बराच काही आलेला आहे. मी त्या कमेंटचा या ठिकाणी पुनरुच्चार करणार नाही, परंतु ज्यांनी जोगेंद्र कवाडे यांना मुंबईत दाखवली आणि जोगेंद्र कवाडे यांच्या दलित मुक्ती सेनेचे जे मुंबईचे अध्यक्ष होते त्यांच्या पत्नीनं जे गंभीर पद्धतीनं त्यांच्यावरती भाष्य केलं ते विचार करण्यालायक आहे. त्यांच्या पत्नी म्हणतात, त्या ताई म्हणतात की कार्यकर्त्यांना खायला नव्हतं घरामध्ये, अशा वेळेला त्या कार्यकर्त्यांनी पै पै गोळा करून जोगेंद्र कवाडे यांच्या विमानाची तिकीटं, बिर्याणी खायला त्यांना इत्यादी पुरवलं. त्या कार्यकर्त्यांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचे काम जोगेंद्र कवाडे आणि त्यांच्या मुलाने केलं, हे त्या ताई बोलतात. अर्थात जयदीप कवाडे हे तरुण रक्त आहे, त्यांच्याकडून काहीतरी अपेक्षा आहे, परंतु ते काही करतील वाटत नाही, समाजासाठी ते काहीतरी करतील वाटत नाही. सुजात आंबेडकर त्यांच्यापेक्षा कितीतरी वयानं लहान आहेत. हा सुजात आंबेडकरांचं दिशा कोणती, त्यांच्या राजकारणाची दिशा कोणती आणि जयदीप कवाडे यांच्या राजकारणाची दिशा कोणती? शेवटी ते आंबेडकर रक्त आहे, ते स्वाभिमानी राजकारण करणार. जोगेंद्र कवाडे यांच्या मुलानं देखील स्वाभिमानी राजकारण करावं ही अपेक्षा करणं मला वाटतं व्यर्थ राहील, तशी अपेक्षा करणं व्यर्थ आहे. परंतु निदान इतकीही लाचारी करू नका की जेणेकरून समाज तुम्हाला शिव्या घालेल, इतकीही गुलामी करू नका की जेणेकरून तुम्हाला समाज शिव्या घालेल. तुमचं राजकारण तुम्हाला लकलाभ, त्याबद्दल आम्हाला काही बोलणं नाही. ते बॅनर खरं आहे की खोटं आहे ते तुम्हाला माहिती आहे, तुम्ही त्याची इन्क्वायरी करा नका करू, काही घेणं देणं नाही. पण समाजामध्ये जो संदेश गेला त्याचं तुम्ही कशा पद्धतीनं खंडन करणार? त्याला एकच मार्ग आहे. तुमच्यावरती हा जो आरोप लागला आहे की तुम्ही भाजपाला शरण गेलात, RSSला म्हणजे संघाचे तुम्ही गुलाम बनलात, संघाचे तुम्ही गुलाम बनला, हे जे तुमच्यावरती आरोप लागले त्याला कृतीतून तुम्ही खोडून काढा, सोडून द्या त्यांना. भाजपाबरोबर तुमची युती आहे ना, महायुती, टाका. काय कामाची ती महायुती? तुम्हाला एक जागा ते देत नाही, ना लोकसभेला ना विधानसभा, तुम्हाला चर्चेला देखील बोलवत नाही ते. खरं की खोटं? तुम्हाला चर्चेलाही बोलवत नाही, फक्त त्यांना निळा झेंडा पाहिजे, त्या निळ्या झेंड्यासाठी तुम्हाला फक्त वापरण्या लावलंय. त्या बदल्यात तुम्हाला काहीतरी महामंडळ वगैरे दिलं असेल ते, तेवढ्या करता स्वाभिमान गहाण ठेवू नका. या सुजातदादा आंबेडकरांचे राजकारण पहा, तरुण रक्त आहे, शिकलेलं सवरलेलं आहे, उच्च विद्याविभूषित आहे, त्यांच्या राजकारणाचा कित्ता गिरवा, द्या त्यांना साथ, अडवलं कोणी तुम्हाला? आणि मला माहिती आहे तुमच्या ज्या काही आतापर्यंत तुम्ही रॉंग मार्गाने गेला ते सगळं आंबेडकर घराणं पोटात घालून तुम्हाला मोठ्या मनानं माफ करतील.
वेळ गेलेली नाही. तुमच्यावरती लागलेला आरोप तुम्हालाच खोडून काढणं आहे. त्या कोबड्या फेकून द्या. गुलामी म्हणजे ते महायुतीमधले जे काही तुमच्यावर आहे ते सोडून द्या. या इकडं आपल्या घरामध्ये, आंबेडकरी घरामध्ये, निळ्या झेंड्याखाली एक व्हा. एवढं या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. जय भीम.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.